आदित्य हॉस्पिटल सांगली रजिस्टर बांधकाम कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. आदित्य हॉस्पिटल सांगली ESIS ESIC राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क 9142888990, 7248972288, 7744096696, 0233 2305686. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली. पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा यांच्या भगिनी लतिका देशपांडे यांच्या नावाने रचनात्मक उपक्रम राबवणारी लतिका गांधी फौंडेशन ही मानवतावादी कार्य करणारी स्वयंसेवी संस्था आहे. संस्था रक्तदान व आरोग्य शिबिरे भरवून व शाळांना पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट देऊन गोरगरीब विद्यार्थी आणि बहुजन समाजातील लोकांचे आरोग्य संवर्धक कार्य करते. ही अत्यंत प्रशंसनीय बाब आहे. सांगलीसाठी शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होत नाही ही दुर्दैवी बाब आहे. शहरातील सर्वांना आपल्या हक्काचे शुद्ध व मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी मी सातत्याने पाठपुरावा करत आहे. शालेय विद्यार्थी आणि नागरिक यांना होणारे आजार हे मोठ्या प्रमाणात दूषित पाण्यामुळे होतात. सांगलीचे विद्यार्थी व नागरिक या गंभीर समस्येने चिंतित असताना लतिका गांधी फौंडेशनने सांगलीत शाळेतील मुलांसाठी वॉटर फिल्टर भेट देऊन मानवतावादी रचनात्मक उपक्रम राबवला. रक्तदान व आरोग्य शिबिरे आयोजित करून फाउंडेशन सांगलीचे आरोग्य जपण्याचा सतत प्रयत्न करत असते. याबद्दल फाउंडेशन कौतुकास पात्र आहे, असे उद्गार पृथ्वीराज पाटील यांनी काढले. लतिका गांधी फौंडेशन सांगली यांच्या सौजन्याने स्वर्गीय उज्ज्वलाताई अभय शहा कागलकर यांच्या स्मरणार्थ शिशु विकास मंडळ सांगली संचलित डॉक्टर देशपांडे बाल विद्या मंदिर सांगली येथे पिण्याच्या पाण्याचे फिल्टर भेट उद्घाटन कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. पृथ्वीराज पुढे म्हणाले, डॉक्टर लताताई देशपांडे आणि डॉक्टर विजयकुमार शाह हे कायम जनसेवेत व्यस्त राहून विद्यार्थी आणि सांगलीकर यांच्या हिताचे काम करत आहेत. शिशु विकास मंडळाचे डॉक्टर देशपांडे बाल विद्यामंदिर ही गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना शिक्षण देणारी शाळा सांगलीचे वैभव आहे. यावेळी संस्थेच्या अध्यक्षा श्रीमती डॉक्टर लताताई देशपांडे, पद्मश्री डॉक्टर विजयकुमार शहा, लतिका फाउंडेशनचे अध्यक्ष श्री कबीर मगदूम, श्री विजयदादा कडणे, शाबाल विद्या मंदिरचे सर्व शिक्षक व कर्मचारी वृंद उपस्थित होते.